आंबे हत्तीच गाडीचा खरं तर या ठिकाणी खरं तर ब्रेक फेल होऊन या ठिकाणी आंबे हत्तीवरून येणाऱ्या टायर फुटला आणि ब्रेकही कमी होता, परंतु त्यामुळे ही गाडी खरं तर ड्रायव्हरनी वाचवलं.
टायर फुटल्यामुळे टायर फुटल्यामुळे आणि चाक बाहेर निघाले. चाक
टायर फुटला, टायर गोठा टायर आहे तिकडं वर आदिवासी भागामध्ये मी वेळोवेळी सांगत असतो का टायर चांगले लावा, टायर चांगले द्या, गाडीचे ब्रेक चेक करा, गाडीचं ही मरगाडा नीट द्या, ही गाडी चिंपाटी गाडी आमच्याकडे देऊच नका. हे आरगाडे साहेबांना मी वेळोवेळी पत्रावर केलेलं आहे आणि तोंडी पण अनेक वेळा फोन करतोय मी. खरं तर या ठिकाणी आज आम्ही इंगळूण गावामध्ये उभे आहोत. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, तरुण मंडळी, पोरं आम्ही सर्वजण आहोत. आम्हाला खरं तर या ठिकाणी ड्रायव्हरचा जाहीरपणे सत्कार करायचे. तो सत्कार का करायचे? का एक हुशार ड्रायव्हर त्याने आज पंधरा लोकांना जीवदान दिले. यदा कदाचित हा टायर वर घाटात फुटला असता तर काय केलं असतं, पंधरा माणसांना जीव गमवावा लागला असता. आणि म्हणून जीवन रडे हे निमगिरीचे ड्रायव्हर. किती वर्ष सर्व्हिस केली तुम्ही?
अठ्ठावीस
अठ्ठावीस वर्षांनी सर्व्हिस केलेली. अठ्ठावीस वर्षाच्या सर्व्हिसमुळं गाडी कुठून नाही झाली.
वरती हे काय पाठीपासून
पण तुमचं आम्हाला ऐकू तर कसं झालं सांगा तुम्ही.
त्या ठिकाणी कॉर्नरला आलो, ब्रेक कमी लागायला लागला. लागल्यानंतर या मोटरसायकलपर्यंत आलो तर टायर लगेच बस्ट झाला. बस्ट झाल्या तर इकडं तशीच गाडी खाली घेऊन येते असताना इथं पर्यायी थांब गाडी कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. परंतु मला इथे योग्य जागा दिली. लोकांना मी प्रत्येकाला कल्पना, गाडीतल्या सर्वांना कल्पना दिली का सदरून गाडीचे ब्रेकही लागत नाही आणि टायरही फुटले, त्यामुळे गाडी सावध, प्रत्येकाने सावध सा सावधगिरी बाळगा.
प्रत्येकाने सावधगिरी केली.
मग प्रत्येक जण अगोदर लोकांना सगळ्यांना कल्पना दिली
मग तुम्ही सावध करा, लोक सावध झाली. हा,
तिथं आरडल्यामुळे सगळे सावधान आहे ना, आम्ही सगळे
आणि हां मी लगेच
मग
सावधान.
ओरडलो.
आरडाओरडा झाला.
नाही नाही मी स्वतः ओरडून सांगितलं,
हा,
सांगितलं तर गाडीचा ब्रेक फेल आहेत सगळ्यांनी.
अय प्रत्येक गाडीचं ब्रेक फेल झालाय आणि तुम्ही एक काम करा, सावध राहा, प्रत्येकाने व्यवस्थित आपण व्यवस्थित धरून राहा.
पकडून बसा.
हो,
त्यामुळे मग ते सगळेजण वयस्कर माणसं होते तरी पण सगळेजण सावध झाले.
सावध झाले सगळे.
मग तुमचा आठवा अठरा वर्षाचा अनुभव, अठ्ठावीस वर्षाचा अठ्ठावीस वर्षाचा ड्रायव्हिंगचा अनुभव असल्यामुळं खरं तर जीवन रडे ड्रायव्हर यांनी आज आंबे हतवीच्या चौदा लोकांना खरं तर आज जर गाडी ही जर वर घाटात कुठं कमी सरत झालं असतं किंवा इथं सुद्धा गाडी जर गेली असती तर डायरेक्ट हापशीवर गेली असती.
आवाज
हापशीवर सुद्धा तिथं चार पाच लोक पाणी हापशीवर पाणी हापशीत होती, लहान लहान मुलं होती.
गरज या साईडला जागाच नाही ना
म्हणजे हापशीवरची माणसं आणि घर हे गाडीना उडालं असतं, तिथं जीवितहानी झाली असती. आणि जर गाडी धडकली असती घराला तर याच्यात मध्ये बऱ्यापैकी लोकांना दुखापत झाली असती.
नाही, दोन्ही साईडला खड्डे गटर असल्यामुळं पर्याय नाही, नाही तर गाडी पलटी झाली असती ना शेवटला.
तर हे अशा प्रकारचं खरं तर हे झालेलं आहे.
कुठेतरी थांबवलं
म्हणून या ठिकाणी खरं तर रडे साहेब, आम्ही सर्व इंगळूण ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी खरं तर इंगळूण गावच्या
थोडंसं.
वाचवलं माणसांचं तेवढं चांगलं.
मा- माझी माजी सरपंच पार्वताबाई डामशे अत्यंत कार्यक्षम अशा त्यांनी सरपंच म्हणून काम या गावामध्ये केलं. आणि आज खरं तर त्यांनी मला फोन केला, यांनी मला फोन केला, दोन चार फोन आले आणि डोक्यालाही वाटलं की बाबा आता इथं फक्त वादळ येणार.
राजू रामशे
मला फोन आल्याबरोबर माझ्या गावामध्ये खरं तर एक मैत झाले, एका मुलाने फाशी घेतलेली आणि तरी पण मी ती डेड बॉडी टाकून मी इथे धावत आलो.
राजू रामशे
का इंगळमध्ये काय झाले, काय क- आपण चौकशी करावी.
मी साहेबांना फोन केला, म्हणलं साहेब असं असं आहे, असं असं हा, दोन मिनटं.
साहेब मी काय म्हणलं, एक गाडी पाठवा व्यवस्थित पाहिजे.
हा.
म्हणला मी काय करतो, मला एक पत्रकार आले, म्हणला नाही मला माझ्या साहेबांना फोन करू दे, मग साहेबांना विचारू दे. ते म्हणला माझे साहेब, ते म्हणते कोणते साहेब? म्हणला देवराम शेठ लांडे. म्हणला माझे साहेब आहेत, त्यांना फोन करतो, लगेच बोलवतो. मी लगेच अमोलला फोन केला. अमोल म्हणते अं, पप्पा मीटिंगमध्ये आहेत. म्हणलं साहेबांना सांग एवढा, आणि बिचारे काय काय होईना, म्हणजे साहेब काय काय होईना, लगेच ती मीटिंग सोडून इंगळमध्ये काय आलं, हे आदिवासी वादळ म्हणून आलो,
तातडीने इथं आले ना.
वादळ आहे.
वादळ आहे. आणि यांचं आम्हाला कधी विसरणार नाही आम्ही. आमचं जेव्हा वादळ आहे ना तोपर्यंत आम्ही आहे, पण कधी आम्ही डरणार नाही आणि घाबरणार नाही.
ते आहे तोपर्यंत आपण आहे.
कंचा येऊ दे संकट आमच्या, फक्त आमचं साहेबांना आमचं साथ आहे.
ते त्यांच्यामुळे तर बाकीचे घाबरतात.
हा,
निदान आदिवाशांना, आमच्या आदिवाशांना
जोपर्यंत साहेब आहे तोपर्यंत आपण नाही.
आमचा
काकाच माझे.
निदान आधार तरी आधार आहे त्यांना.
आदिवासींना प- परत साहेबांना येऊ द्या.
हा,
हा,
कुठे कोणती शेळी मरू, जनावर मरू, माणूस मरू, कुठे पण त्यांना फोन गेला का ते हजर.
काकाच माझे ते. हा, शेवटी विषय तो नाही.
तसे बाकीचे का नाही येते?
आता अमोल आम्ही जोडीदार आहेत, पण साहेबांना साहेबाला सांग का असं झालंय, लगेच
हम्म. वादळ कशाला म्हणतात?
ठीक आहे, हरकत नाही.
अमोलने फोन केला, म्हणला आहे.
तुम्ही मला सगळ्यांनी फोन केला, मी इथं आलो.
हा,
आपण आता खरं तर माजी सरपंच पार्वताबाई डामशे म्हणजे एक ज्येष्ठ आहे, त्या माझ्या हस्ते करण्यापेक्षा बरं ठीक आहे मी करतो.
नाही, तुम्हीच करा.
तर या ठिकाणी खरं तर सर्व गावकऱ्यांच्या वतीने बरं का बरोबर आपण रडे साहेबांनी आपल्या चौदा पंधरा लोकांना जीवदान दिलं आणि या घराला धडकला असं तिथं दोन चार चार दहा लोक जागेवर हे काहीतरी झालं असतं, म्हणून तुम्हाला सर्वांना मी हे करतो. आपण सर्व गावकऱ्यांच्या वतीनं ड्रायव्हर साहेबांचा सत्कार करू. जोरदार टाळ्या वाजवा बरं जरा.
काका हे तर पुन्हा पण केला पाहिजे सत्कार आपल्याला जे जिल्हा परिषद कडून.
या ठिकाणी त्याचप्रमाणे ड्रायव्हर एवढी जबाबदारी खरं तर कंडक्टरची. कंडक्टर पण मागं वरडू वरडू सांगत होता, सावध व्हा, सावध व्हा, गाडीचा ब्रेक लागत नाही, टायर फुटलाय. आणि त्याच्यामुळं गाडीतल्या पंधरा लोकांनी जाम बाकडे धरले आणि गाडी नाही तर झटका दिला, नाही तर त्यांच्या तोंड फुटले असती, जखमा झाल्या असत्या.
बरोबर.
त्याला एकमेव कारण ड्रायव्हर आणि कंडक्टरने लोक सावध केली. आणि म्हणून तुमचं काय आडनाव?
डामशे.
नामचे
तुमचं आडनाव डामचे, त्यांचं आडनाव रडे, आणि तुम्ही दोन्ही आदिवासी, दोघांनी बी चांगली काम केल्याबद्दल इंगळूण गावच्या वतीनं, सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं तुमचा आम्ही सत्कार करतो.
गावचे होते. अभिनंदन.
त्यांच्या जोरदार टाळ्या वाजवा.
नाही, मग पाहा नको पडतं. या ठिकाणी आम्ही आता सर्व गावकरी आम्ही उद्याला निवेदन देणार आहेत का आदिवासी भागामध्ये गाड्या आरगाडे साहेबांनी त्यांना आम्ही अं, नवीन गाड्या त्यांनी पाठवाव्या, जुन्या गाड्या आमच्याकडे नको. बारीक बारीक पोरं रस्त्यांना खेळत असतात. आता इथं किती मोठी जीवितहानी वाचलेली आहे आणि हा नेहमीच आमच्यावरती प्रसंग आहे. म्हणून अशा प्रकारचा खरं तर आम्ही आता ह्या हे, अ, तुमच्या एस टी महामंडळाला हे करतो आणि तुमचा आम्ही सत्कार केला. परत एकदा तुम्हाला धन्यवाद सर्वांना. मी या ठिकाणी अं, सांगू की गावकरी मोठ्या प्रमाणात जमले आणि गावकऱ्यांच्या वतीनं हा सत्कार खरं तर तुम्ही स्वीकारलाय. तुम्हाला कुठलाही प्रसंग, कुठलीही अडचण येऊ द्या, त्या ठिकाणी आदिवासी वादळाला फक्त फोन करता. सरपंच सांगितलं की बुवा आमचा वादळ कुठेही असू द्या, वाघानं शेळी आली तरी मी जाणार, इथं मोटरसायकलला अपघात झाला तरी मी जाणार. त्याशी एक प्रसंग घडला होता. सावंत पोरगा खरं तर त्या कुलबत्ती कारखान्याच्या कुलबत्ती उडावला आणि त्याला त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं पोलिसांना जोपर्यंत.